नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नुकताच महाराष्ट्र शासनाने शिक्षण धोरणाविषयी दोन शासन निर्णय निर्गमित केले. त्याविषयी बराचसा गोंधळ आपल्याला शिक्षण क्षेत्रातून ऐकायला मिळतोय. त्याच बाबतीत आज आपण एकपाऊलपुढे या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर चर्चा करायची आहे. गुरुजींच्या जीन्स पॅन्टने मुले बिघडतील का आणि नवीन संच मान्यतेचं धोरण हे सर्वसामान्यांच्या शाळा मोडकळीस आणण्याचा प्रयत्न यामधून होतोय का, याबाबत आपण या व्हिडिओमधून चर्चा करायची आहे, माहिती घ्यायची आहे, उहापोह करायचा आहे. नमस्कार. गुरुजींच्या जीन्स पॅन्टने मुले बिघडतील का अशी चर्चा सध्या शिक्षण क्षेत्रात सुरू आहे. आर टी ई ॲक्टने मुलांना सक्तीच्या व मोफत शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली, मात्र दर्जेदार शिक्षणाच्या बाबतीत शासन नेहमीच तोंडावर बोट ठेवून उभं आहे. कारण दर्जेदार शिक्षण द्यायचं असेल तर त्या दर्जाच्या शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून द्याव्या लागतात. त्यासाठी सुसज्ज इमारती हव्यात, प्रत्येक शाळेत संगणक व इंटरनेट सुविधा हवी, सर्व भौतिक सुविधांची पूर्तता झालेली असायला हवी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षकांची संख्या परिपूर्ण असायला हवी. मात्र यासाठी पैसा खर्च करावा लागतो. मग अशा वेळी समाजात लोकप्रिय ठरतील, मात्र त्यासाठी एकही रुपया खर्च करावा लागणार नाही असे निर्णय घेतले की मूलभूत गोष्टींकडे लोकांचे दुर्लक्ष होते. म्हणूनच दोन दिवसांपूर्वी शिक्षकांच्या ड्रेस कोड संदर्भात नवा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. यामध्ये शिक्षकांनी फिकट रंगाचा शर्ट व गडद रंगाची पॅन्ट घालावी आणि इनशर्ट करावा, पायातील पादत्राणे शोभतील अशी घालावीत. त्याही पुढे जाऊन बूट हे सक्तीचं करण्यात आलेलं आहे. याचबरोबर शिक्षकाने जीन्स घालू नये असे नियम घालून देण्यात आलेले आहेत. शिक्षकांनी शालेय परिसरात व शालेय वेळेत चुकीचे वर्तन करू नये हे योग्यच आहे. मग जीन्स घातल्याने काय चुकीचे घडते हे या शासन निर्णयामध्ये स्पष्ट केलेले नाही. जीन्स ही संपूर्ण जगभरातील गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सर्वांच्या वेशभूषेमध्ये असणारी गोष्ट आहे. मुळात जीन्सची निर्मिती हे श्रीमंतांसाठी नसून मजुरांसाठी झालेली आहे. मजूर आणि कामगारांच्या गरजा लक्षात घेऊन अठराशे त्र्याहत्तरमध्ये लेव्ही कंपनीने मजबूत कापड बनवले.
आणि त्यापासून जीन्स बनवल्या. नंतरच्या काळात जीन्समध्ये आकर्ष आकर्षकपणा आल्याने श्रीमंतांनाही तिला श्रीमंतांनीही तिला आपलीशी केली, भुरळ घातली आणि आता लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वसामान्यांच्या पोशाखात ती अविभाज्य भाग भाग बनली आहे. कालानुरूप समाजासोबत शिक्षकांच्याही पोशाखामध्ये बदल होत गेले. धोतर आणि कोट कोटातले गुरुजी विजार शर्टमध्ये आणि त्यांच्या नंतर आता जीन्समध्ये आलेले आहेत. शिक्षक शाळांमध्ये जीन्स घालून जातात हे वास्तव असले तरी ढोपरावर, मांडीवर फाटलेले, चित्रविचित्र रंगाने रंगवलेले अशा जीन्स शिक्षक कधीही घालताना दिसून येत येणार नाहीत, कारण तेवढे सामाजिक भान शिक्षकांजवळ आहे, नक्कीच आहे. दोन हजार वीसमध्ये सर्व शासकीय कार्यालयीन कार्यालयातील कर्मचाऱ्यांसाठी ड्रेस कोड संदर्भात शासन निर्णय करताना शासनाने शासनाने या सर्व कर्मचाऱ्यांनाही जीन्स घालू नये असे असा आदेश काढला होता. मात्र लगेचच त्या आदेशामध्ये दुरुस्ती करत जीन्सला वगळण्यात आले. मग सर्व कार्यालयातील कर्मचारी जीन्स घालू शकत असतील तर शिक्षकांनी शाळेत जीन्स घातल्याने शिक्षण प्रक्रियेमध्ये किंवा मुलांच्या शैक्षणिक दर्जामध्ये नेमका काय फरक पडणार आहे हे शासनाने कुठेच नमूद केलेले नाही. मग हा तथाकथित संस्कृती रक्षणाचा आविर्भाव नेमका का आणि कुणासाठी आणला जातोय हे कळायला काहीच मार्ग नाही. प्रशासनातील काही चाणक्यांची कूटनीती कशी असते बघा. पंधरा मार्चला एकाच दिवशी दोन शासन निर्णय निर्गमित केले. त्यापैकी एक संच मान्यतेच्या बाबतीतला जो अत्यंत गंभीर असून संपूर्ण शिक्षण प्रक्रियेवर त्याचे भयानक परिणाम होणार आहेत, तर दुसरा आहे ड्रेस कोड संदर्भातला, जो संच मान्यता शासन निर्णयाच्या तुलनेत किरकोळ वाटत असला तरी त्याने देखील शिक्षकांवर अनैसर्गिक बंधने घालण्याचा प्रयत्न केला आहे. अशावेळी शिक्षक समुदायाला नेमका कोणत्या शासन निर्णयाचा विरोध करावा हे लक्षात न आल्याने गोंधळाची परिस्थिती निर्माण होईल आणि आपल्याला हवे ते साध्य करून घेता येईल ही कूटनीती वापरली गेली आहे. आपल्याला मात्र दोन्ही शासन निर्णयांचा कडाडून विरोध करावा लागेल. संच मान्यतेच्या शासन निर्णयासंदर्भात जनमानसामध्ये जागृती घडवून आणून प्रचंड मोठ्या संख्येने आणि तयारीने शासनाच्या विरोधात रस्त्यावर यावे लागेल. या त्यासाठी संघटनांच्या राज्य शाखांनी आणि राज्य नेत्यांनी एकत्र येऊन सर्वसामान्यांच्या शिक्षणासाठी आपले मतभेद बाजूला ठेवून एक मोठी धडक देण्याची गरज आहे. राहिला प्रश्न ड्रेस कोडच्या शासन निर्णयाचा विरोध करण्याचा, तर त्याला काही फारसं करावं लागणार नाही.
पुढच्याच येत्या काळात येत्या येत्या आठवड्यात आपण होय मी जीन्स घालणार ह्या हॅशटॅग खाली एक दिवस सर्व शिक्षकांनी जीन्स घालून शाळेत यावं आणि त्याचे एकत्रित फोटो सोशल मीडियावर प्रसारित करावेत. एवढ्या एका छोट्या आंदोलनाने हा शासन निर्णय मोडून पडेल याची खात्री वाटते. या शासन निर्णयातील सर्वात वाईट गोष्ट म्हणजे एक ते दहा पटाच्या शाळांमध्ये अधिकृत शिक्षक न देता एका सेवानिवृत्त शिक्षकाची निवृ नियुक्ती करण्याचे प्रयोजन दिले आहे. थोडक्यात महाराष्ट्रातील एक ते दहा पटातील सर्व शाळा या अशा सेवानिवृत्त शिक्षकांच्या माध्यमातून चालवण्यात येणार आहेत. या संच मान्यतेच्या शासन निर्णयामध्ये मुख्याध्यापकांचे पद देताना एकशे पन्नास पटाला मुख्याध्यापक देण्यात आलेला आहे, परंतु पूर्वी या पदाला शंभर पर्यंत संरक्षण होते. आता ही संरक्षण हे संरक्षण एकशे पस्तीस पटापर्यंत आणले आहे. त्यामुळे ज्या पट शाळांचा पट एकशे पस्तीस पेक्षा कमी आहे अशा शाळातील सर्व मुख्याध्यापक पदे अतिरिक्त होणार आहेत. परिणामी यापुढे मुख्याध्यापक प्रमोशन होण्याची शक्यता फारच धूसर झालेली आहे, कारण असे अतिरिक्त झालेले सर्व मुख्याध्यापक एकशे पन्नास पेक्षा जास्त असलेल्या शाळांमध्ये मर्ज होतील आणि अशा शाळा फारच कमी आहेत. संच मान्यतेच्या या पत्रामध्ये जरी एक ते दहा दहा पटाला सेवानिवृत्त शिक्षक व एक ते वीस पटाला एक अधिकृत शिक्षक व एक सेवानिवृत्त शिक्षक देण्याचे प्रयोजन दिसत असले तरी दुसऱ्या समूह शाळांच्या धोरणातून या शाळाच बंद करण्याचे शासनाचे प्रयोजन आहे की काय अशी शंका अधोरेखित होते. शिक्षण हक्क कायद्यातील अनेक तरतुदी या खोट्या आणि फसव्या आहेत. वरवर शिक्षणाबद्दल कळवळा व्यक्त करणाऱ्या ओळींमध्ये बहुजनांच्या शिक्षणाबद्दलची मळमळ दिसून येते. शिक्षण हक्क कायद्यातील या सर्व सूक्ष्म बाबी जाणत्या शिक्षकांनी वाचण्याची गरज आहे व या कायद्याच्या अंमलबजावणीतील धोका ओळखण्याची गरज आहे. नवीन संच मान्यतेबाबत वीसच्या आतील पटा पटसंख्येच्या जिल्हा परिषद सरकारी शाळांमध्ये एकच पूर्ण वेळ शिक्षक असेल, दुसरे शिक्षक सेवानिवृत्त मुख्याध्यापकांमधून नेमले जातील. तिसरा शिक्षक एकसष्ट ऐवजी शहात्तर विद्यार्थीवर तर चौथा शिक्षक एक्क्याण्णव ऐवजी एकशे सहा या पटसंख्येसाठी आहे. शासनाचा हा अनाकलनीय निर्णय सर्व संघटनांनी, शिक्षक संघटनांनी या विरोधात आवाज उठवायला पाहिजे, अन्यथा हजारो शिक्षक अतिरिक्त होतील आणि सर्वसामान्यांच्या शाळा बंद पडून पुढे शिक्षक ही नोकरी म्हणजे एक स्वप्नच ठरेल. या पद्धतीनं आपण या दोन्ही शासन निर्णयाविरोधात उहापोह केला.
या तुघलकी शासन निर्णयाविरोधात सोशल मीडियावर प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. त्या संदर्भात युवराज घोगरे सरांनी एक छानशी रचना सत्यवाणी या शीर्षकाखाली केली आहे. त्यांचे आभार मानून मी त्यांची ती कविता, ती रचना आपल्याला वाचून दाखवतो. ड्रेस कोड आला आदेश पारित, ड्रेस कोड आला आदेश पारित, गुरु सन्मानित होईल ना? ती चराचरात मराठी हो कोठे, गुरु शब्द वाटे का नकोसा? ती चराचरात मराठी हो कोठे, गुरु शब्द वाटे का नकोसा? शासन आदेश शर्ट केला इन, शासन आदेश शर्ट केला इन, जुळेल का विन विद्यार्थ्यांशी विद्यार्थ्यांशी. गणवेश घालू पाळू हो आदेश, गणवेश घालू पाळू हो आदेश, शिक्षक आक्षेप कोणाकडे? खऱ्या समस्यांचा उभा हो डोंगर, खऱ्या समस्यांचा उभा हो डोंगर, त्याचा हो विसर आदेशांना. बहुगुणी शिष्य घडवाया वेळ, शाळाबाह्य खेळ थांबेल का? बहुगुणी शिष्य घडवाया वेळ, शाळाबाह्य खेळ थांबेल का? मराठी शाळांचे बदला स्वरूप, मराठी शाळांचे बदला स्वरूप, वाढवावा हुरूप शिक्षकांचा. युवराज घोगरे सरांनी ही रचना अत्यंत वास्तवदर्शी, अल्प अक्षरात अल्प शब्दात आपल्या समोर सत्यवाणीच्या रूपात मांडलेली आहे. त्यातील जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्या खरंच आपल्या सर्वांच्या डोळ्यात अंजन घालणारे आहेत. सर्वसामान्यांच्या शाळा वाचवायच्या असतील तर शिक्षक संघटना, सामाजिक संघटना आणि सर्वसामान्यांच्या मधून या विरोधात जनक्षोभ उसळला पाहिजे, तरच सर्वसामान्यांच्या शाळा वाचतील आणि सर्वसामान्यांची मुलं शिक्षण घेऊ शकतील. एक पाऊल पुढेच्या सर्व प्रेक्षकांना धन्यवाद. अशाच असेच व्हिडिओ आपण पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा, आवडला तर शेअर करा, आपल्या सूचना कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.